नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता. तुम्ही पाहताय News18 Lokmat. सकाळचे 9 वाजतायत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी बघूयात. विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर तसंच शिक्षक, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक अशा 4 मतदारसंघांमध्ये आज मतदान होत आहे. पदवीधरांना मतदानासाठी मतदान केंद्रापर्यंत आणण्याचं मोठं आव्हान सर्वच उमेदवारांसमोर आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघात ठाकरेंच्या पक्षाचे Anil Parab, भाजपचे Kiran Shelar यांच्यामध्ये मुख्यत्वे लढत होतीये. मुंबई शिक्षक मतदारसंघात लोकभारतीचे सुभाष मोरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जामो अभ्यंकर, भाजप पुरस्कृत शिवनाथ दराडे, राष्ट्रवादीचे शिवाजीराव नलावडे आणि शिवसेनेचे शिवाजी शेंडगे हे रिंगणात आहेत. तर कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार Niranjan Davkhare आणि काँग्रेसचे रमेश कीर यांच्यामध्ये लढत होते. नाशिक शिक्षक मतदारसंघात शिवसेनेचे विद्यमान आमदार किशोर दराडे आणि ठाकरेंच्या पक्षाचे संदीप गुळवे हे प्रमुख उमेदवार आहेत. तर मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी आज मतदान पार पडतंय. भाजपचे पदवीधरचे उमेदवार Kiran Shelar यांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानापूर्वी त्यांनी वरळीच्या आंबाबाई मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. मुंबईत पदवीधरचे भाजपचे उमेदवार Kiran Shelar यांनी मतदानाचा हक्क बजावलाय आणि त्याचसोबत त्यांनी आधी देवदर्शन केलं आणि मगच त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आणि त्यांनी प्रतिक्रिया देखील दिली. भाजपचे उमेदवार आहेत मुंबईत पदवीधरचे. मतदानापूर्वी त्यांनी देवदर्शन घेतलं आणि आपला मतदानाचा हक्क बजावला.
मतदानाचा हक्क बजावलाय आणि चांगल्या संख्येने वरळीतले लोक आमच्या मतदान करतायत. संपूर्ण मुंबईत अशी स्थिती आहे, लोक उत्साहात बाहेर येऊन मतदान करतायत आणि मला पूर्ण विश्वास आहे की भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष यांनी गेल्या 7-8 दिवसात जी मेहनत केली त्या मेहनतीला कुठेतरी चांगलं यश मिळेल.
या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी राहुल जोरी आहेत आपल्यासोबत. राहुल, विधान परिषदेसाठी या शिक्षक आणि पदवीधर जागांवरती आज 4 जागांवर जे काही मतदान होत आहे 4 जागांसाठी, त्या संदर्भात काय माहिती मुंबईतली प्रामुख्यानं?
श्वेता, अगदी बरोबर आहे. खरं तर 4 जागा महत्वपूर्ण आहेत. यापूर्वीच या 3 जागा ज्या आहेत ते सध्याच्या महाविकास आघाडीकडे, तर एक जागा ही फक्त भाजपकडे आहे. एकंदरीत बघितलं तर या निवडणुकीचा महत्वाचा मुद्दा म्हणजे ही निवडणूक कायम 2 टप्प्यात लढवली जाते असं म्हणावं लागेल. कारण पहिला टप्पा जो आहे तो अर्थातच मतदार नोंदणीचा, मग तो पदवीधर असो किंवा मग तो शिक्षक असो, मात्र सर्वाधिक मतदार नोंदणी ज्या पक्षाकडे असते अर्थातच त्याचा विजय हा जवळपास निश्चित मानला जातो. आणि या टप्प्यावर मागच्या काही काळापासून या दोन्ही भागात शिक्षक आणि पदवीधरमध्ये मोठ्या संख्येनं मतदार नोंदणीचा कार्यक्रम जो आहे तो हाती घेण्यात आला होता. अर्थातच लोकसभा निवडणूक झाल्यानंतर लगेचच लागलेली निवडणूक सगळ्यांसाठीच महत्वाची आहे, कारण महाविकास आघाडीला आपल्या विजयाचा जो रथ आहे तो कुठेही थांबू न देता आपल्याला सर्वाधिक जागा मिळवायच्या असते, तर महायुतीला बसलेल्या धक्क्यांमधून सावरत आपल्या जागा कायम राखायच्या आहेत. आणि त्यामुळं आज या मतदानामध्ये आता नेमकं कोण सरशी करतं हे देखील पाहावं लागेल. मुंबईतलं खास करून बोलायचं झालं तर Anil Parab हे जे की सलग 3 वेळा हे विधान परिषदेवर निवडून आलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं पदवीधर आपण ज्याला म्हणतो की शिवसेनेची इथली मतदार नोंदणी ही खूप मोठ्या संख्येनं आहे आणि त्याचबरोबर महापालिका असेल आणि इथील स्थानिक स्वराज्य संस्था मार्फत त्यांनी केलेली पदवीधरांची नोंदणी ही मात्र तिथे त्यांच्या फायदेशीर ठरू शकते. आज काही वेळातच स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे देखील मतदानाला बाहेर पडतील. त्याच ठिकाणी Anil Parab हे देखील मतदानाला येतील. त्यामुळं एकीकडे आशिष शेलार, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड आणि स्वतः उमेदवार Kiran Shelar यांच्यासोबत मातब्बर मंडळी भाजपकडे जरी असली तरी देखील शिवसेनेची मतदार नोंदणी ही मात्र Kiran Shelar यांना काहीशी अडचणीत ठरू शकते. अर्थातच निकाल 1 तारखेला आहे, त्याबद्दल बघावंच लागेल. मात्र नोंदणी झाल्यानंतर पहिल्या पसंतीची आणि दुसऱ्या पसंतीची मतं ही अर्थातच ही गणितं सगळी ठरवणार आहेत. त्यामुळं आत्ता सध्याच्या घडीला मी यापूर्वीच सांगितल्याप्रमाणे की मतदार नोंदणी आणि त्याचबरोबर आपापल्या विजयाचा आणि पराभवाचा टेम्पो नेमकं कोणाला राखता येतोय हे फार नक्कीच महत्वाचं ठरणार आहे. श्वेता.
राहुल, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे आजचा मतदानाचा दिवस आहे आणि मतमोजणीच्या दिवशी सुद्धा बरीचशी चुरस असेल. आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आणि आपलं देखील या मतदान प्रक्रियेकडे आणि निकालाकडे असणार आहे. आता मुंबई शिक्षक मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटानं प्रशासनातील अनुभव असलेले अधिकारी ज. मो. अभ्यंकर ज्यांना त्यांनी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलंय, तर maharashtra राज्य शिक्षक परिषदेचं काम करणारे शिवनाथ दराडे यांना देखील उमेदवारी देण्यात आली आहे. दरम्यान कुर्ल्यामध्ये शिवनाथ दराडेंनी सहकुटुंब आपला मतदानाचा हक्क बजावला.
आहे की शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये पाकिट वाटायचं, ओल्या सुक्या पार्ट्या द्यायच्या, आव्हान हे आहे, कुठल्या व्यक्तीचं आव्हान नाही. या ठिकाणी 25 वर्ष शिक्षक चळवळीत काम करत असल्यामुळे कामाची पावती लोक देणार आणि असंख्य शिक्षकांनी ठरवलंय शिक्षक आमदार शिक्षकच पाहिजे, शिक्षक चळवळीमध्ये काम करणारा पाहिजे, शिक्षकासाठी आंदोलन करणारा, झगडणारा असला पाहिजे. त्यामुळे पैसे आणि पाकिटं नाकारणारे असंख्य शिक्षक या ठिकाणी मुंबईमध्ये दिसले.
शिवनाथ दराडे यांची आपण प्रतिक्रिया ऐकली आणि सहकुटुंब त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये एकीकडे शिवसेना ठाकरे गटानं जामो अभ्यंकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय, तर राज्य शिक्षक परिषदेचं काम करणारे शिवनाथ दराडे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्यांनी सहकुटुंब नुकताच आपला मतदानाचा हक्क बजावला. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आहेत आपल्यासोबत. अजित, मुंबईतील शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी जे काही आज मतदान पार पडतंय, काय अपडेट?
मी आता ठाण्यामध्ये आहे. कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणूक कव्हर करतो आणि आपण जर पाहिलं तर मी ठाण्यातल्या सरस्वती विद्यालय या मतदान केंद्रावरती आहे आणि इथं नॉर्मली सार्वत्रिक निवडणुका जशा असतात त्या निवडणुकांच्या बरोबरीनंच इथं मतदान होताना दिसतंय. पोलिंग एजंट आहे, त्याच पद्धतीनं निवडणूक कर्मचारी आहेत इथे आणि गर्दी जी आहे ती तसं पाहायला गेलं तर 5 जिल्ह्यांमध्ये 2 लाख मतदारसंख्या आहे आणि जर आपण विचार केला तर या 6 लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये 10 ते 15 लाख, काही काही ठिकाणी तर 18-20 लाख मतदारसंख्या असते. पण या ठिकाणी कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये जवळपास 2 लाख मतदारसंख्या आहे. ठाण्यामध्येच 28,000 मतदारसंख्या आहे पदवीधरांची. आणि मी एक चित्र दाखवतो, ही ताई आहे, हिने आता नुकतंच लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान केलंय, पण ते मतदान आणि आत्ताचं मतदान यामध्ये खूप फरक असतो. पदवीधर नोंदणी, तुम्ही पदवीधर जरी असला तरी पदवीधर मतदार म्हणून नोंदणी करावी लागते आणि संपूर्ण या ठिकाणी येऊन मतदान करावं लागतं. काय वाटतं, सामान्य निवडणुका आणि ही निवडणूक किती फरक वाटला तुला?
सामान्य निवडणुकांमध्ये जनरली खूप जण असतात. आज पदवीधर म्हणून मी पहिल्यांदा मतदान केलं आहे. खूप नवीन अशी संकल्पना आहे की आपण पदवीधर मतदारसंघामधून मतदान करतो.
पण ह्या गोष्टीची माहिती कशी मिळेल तुला? लोकांना असं वाटतं की आपण पदवीधर झालो की आपण मतदार होतो, पण नोंदणी करावी लागते, ह्याची माहिती कशी मिळाली आणि सामान्य निवडणूक आणि ही निवडणूक याकडे कसं पाहता?
या पदवीधर निवडणुकीसाठी आपल्याला एक रजिस्ट्रेशन फॉर्म दिला जातो, त्याच्यामध्ये आपले रिझल्ट, बाकी सगळी ओळखपत्र या गोष्टींची गरज लागते. बट सामान्य निवडणुकासाठी फक्त आपलं 18 वर्ष वय पूर्ण होणे गरजेचं असते. बट या मतदानासाठी आपलं पदवीधर होणं ही पहिली निर्वायकारक म्हणजे गोष्ट आहे.
एक मुख्याध्यापक आपल्यासोबत आहेत. ताई, ज्या पद्धतीनं प्रक्रिया राबवायला पाहिजे, जास्तीत जास्त पदवीधरांची नोंदणी झाली पाहिजे, त्याकरता ही प्रक्रिया आहे पण ती किचकट आहे का किंवा लोकांपर्यंत, पदवीधरांपर्यंत ती पोहोचत नाही का?
अगदी हे खरं आहे की प्रक्रिया ही किचकट आहे आणि लोकांपर्यंत, पदवीधरांपर्यंत पोहोचत नाही. मग यासाठी काय करायचं, तर ज्या ज्या ठिकाणी कॉर्पोरेट क्षेत्र आहे किंवा नोकरीच्या ठिकाणी तिथे जाऊन हे पदवीधरांची नोंदणी करणं गरजेचं आहे, तरच ते पुढच्या मतदानाला त्याचा इफेक्ट तुम्हाला मोठ्या प्रमाणात दिसून येईल. आता मी सुद्धा पहिल्यांदाच, मी आज माझं वय आहे 62, मी पहिल्यांदाच मतदान प्रक्रिया केली आहे. कारण का ही पहिली प्रक्रिया ही कधी कळलीच नाही कधी कशी करायची ती.
नक्की. तर ह्या 62 वर्षाच्या आहेत ती ताई, तिनं पहिल्यांदा मतदान केलेलं आहे.
आणि यावेळी.
या 76 वर्षाच्या आजी आहेत. आजी, किती वेळा मतदान केलं आपण पदवीधरमध्ये?
5 वेळा.
5 वेळा.
हां.
पदवीधरचं पहिल्यांदा केलं.
हां, पहिल्यांदा.
अजित, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर कोकण पदवीधरसाठी सध्या मतदान सुरू आहे, या सगळ्याचा आपण आढावा घेतला. दुसरीकडे नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी सुद्धा आज मतदान प्रक्रिया पार पडते. ठाकरेंच्या शिवसेनेकडून संदीप गुळवे आणि शिवसेनेकडून किशोर दराडे, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून महेंद्र भावसार आणि अपक्ष म्हणून मैदानात उतरलेले विवेक कोल्हे या 4 उमेदवारांमध्ये नाशिक शिक्षक मतदारसंघासाठीची निवडणूक पार पडतीये. मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. चौरंगी अशी ही लढत आहे. नाशिक, जळगाव, धुळे, अहमदनगर आणि नंदुरबार या 5 जिल्ह्यातील 90 मतदान केंद्रांवरती ही मतदान प्रक्रिया सध्या पार पडतीये. अधिक माहितीसाठी जाऊयात नाशिकमधून आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, नाशिक शिक्षक मतदारसंघासाठीची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे, मतदान प्रक्रिया सुरू आहे, काय माहिती?
श्वेता, नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. माझ्या मागच्या बाजूला आपण बघू शकतो अशा पद्धतीनं शिक्षकांच्या या रांगा लागलेल्या आहे मतदान करण्यासाठी. नाशिक शिक्षक मतदारसंघ खरं तर सुरुवातीपासून चर्चेत होता, तो म्हणजे उमेदवार पळवापळवी आणि त्यानंतर महायुतीमध्ये झालेला बंड. अर्थात महायुतीमध्ये दोन पक्ष झाले, ज्यामध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानं त्यांचा स्वतंत्र उमेदवार दिला, त्यानंतर शिंदेच्या शिवसेनेनं ठाकरेंचा उमेदवार पळवला आणि त्याला त्या ठिकाणी उमेदवारी दिली. तर ठाकरेंनी ऐन वेळेवर एक नव्या उमेदवाराला या निवडणुकीत उतरवलं, तर विवेक कोल्हे जे अपक्ष उमेदवार आहे ते देखील या निवडणुकीच्या मैदानात आहे. त्याचबरोबर साड्यांचं वाटप असेल, नथांचं वाटप असेल, पैशांचं वाटप असेल, अशा सगळ्याच प्रकारामुळे ही निवडणूक खरं तर बदनाम झाली आणि त्यामुळे महाराष्ट्राचं लक्ष न कळत या निवडणुकीकडे गेलं. मात्र जे प्रामाणिक शिक्षक आहे ते आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी अशा पद्धतीनं रांगा लावून मतदानाचा हक्क बजावताय. आपण ही दृश्य बघतोय. सकाळच्या सत्रामध्ये जे मतदान पार पडतंय त्याला देखील मोठी गर्दी जी आहे ती या शिक्षकांची आहे. आपण काही शिक्षकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया.
काय अपेक्षा आपल्याला आपल्या उमेदवाराकडनं या निवडणुकीत असणार आहे?
नक्कीच जे काही शिक्षकांचे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह झाले पाहिजे. ज्यांना आम्ही वोटिंग करणार आहोत, त्यांना निवडून देणार आहोत, तर हे एक बेसिक आहे की त्यांनी त्या मुद्द्यांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ते प्रायोरिटीने सॉल्व्ह केलेच पाहिजे.
मॅडम, आपल्याला काय वाटतं, ही निवडणूक जी आहे ती अनेक प्रकारांनी गाजली, मात्र शिक्षक म्हणून ज्यावेळेला मतदानाचा हक्क बजावतो त्यावेळेला काय अपेक्षा आपल्याला उमेदवारांकडनं असते?
शिक्षकांच्या प्राथमिक समस्याच खूप आहे. आमदार साहेबांकडनं आमच्या हे सांगणं राहील की शिक्षक आणि त्याचा परिवार पण हा सांभाळला गेला पाहिजे. जी काही शिक्षक भरती बंद आहे ती सॉल्व्ह झाली पाहिजे.
आपण बघतोय या शिक्षकांच्या प्रतिक्रिया आहे, त्यांच्या अपेक्षा ज्या आहेत त्या उमेदवारांकडनं सोडल्या गेल्या पाहिजे अशी मागणी जी आहे ती या सगळ्या उमेदवारांकडनं, या सगळ्या शिक्षकांना आहे. त्यामुळे निश्चितपणे या निवडणुकीचा निकाल नेमका काय असेल हे सगळं बघणं महत्त्वाचं असेल. श्वेता.
बिलकुल लक्ष्मण, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी आणि या संपूर्ण मतदान प्रक्रियेचे अपडेट आपण दिवसभर घेत राहूच. तुर्तास पुढच्या बातम्यांकडे वळतोय.